Smart Ahmednagar news.
बाळगव्हाण फाट्यावर वीज पोल उभारताना हाय व्होल्टेजचा शॉक लागून कामगाराचा मृत्यू. खासगी ठेकेदार व महावितरणाच्या निष्काळजीपणाचा ग्रामस्थांचा गंभीर आरोप. दोषींवर लवकरात लवकर कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा, नागरिकांची मागणी. दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. जामखेड तालुक्यातील खर्डा शहराजवळील बाळगव्हाण फाट्यावर विजेचे पोल रोवण्याच्या कामादरम्यान हाय व्होल्टेज लाईनला संपर्क आल्याने एका कामगाराचा जागीच मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना आज दिनांक दहा ऑगस्ट रोजी घडली. तसेच लोणी फाटा येथील मिळालेल्या माहितीनुसार शाळेच्या आवारात पोल उभारण्याचे काम खासगी ठेकेदाराकडून सुरू असताना ही दुर्घटना घडली. देवदैठण येथील गणेश भोरे हा तरुण पोल बसवताना एल टी लाईनवर अचानक मुख्य लाईनशी संपर्कात आला आणि त्यात जागीच प्राण गमावला. खासगी ठेकेदाराने कोणतीही अधिकृत परवानगी किंवा मंजुरी न घेता हे काम सुरू केल्याचा आरोप केला असून महावितरणाच्या व खासगी ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे ही दुर्घटना घडल्याचे स्थानिक सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या घटनेनंतर परिसरात शोककळा पसरली असून संतप्त ग्रामस्थांनी दोषींवर तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी केली आहे. यावेळी आनंदवाडीचे सरपंच गीते.
इथे एक दुर्दैवी अशी घटना झाली. त्या घटनेमध्ये एक अ, देवदैठण इथले अ, काम करणारा अ, गरीब माणूस आज त्याचा दुर्दैवी अंत झाला लाईटला चिटकून. सदरील बाब सबस्टेशनला महावितरणला कसलीही पर- परवानगी घेतली नाही. खाजगी ठेकेदार आणि इथे कॉलेजचे जे अध्यक्ष आहेत लता बनगर यांनी बेकायदेशीरपणे अ, लाईट घेतल्यामुळे आणि तिथे एकशे तेहतीस बत्तीस के जी लाईट गेलेली होती, त्याचं कसलंही सँक्शन घेतलं नाही, परमिट घेतलं नाही आणि ते लाईन चालूच आणि काम अ, चालू, लाईट चालू असताना काम करण्यात आले. आणि एक निष्पास गरीब अ, कुटुंबातील एक अ, म- अरुण भोरे म्हणून एक व्यक्तीची, गणेश भोरे याची अ, हत्या झाली. याला जबाबदार खाजगी ठेकेदार आणि कॉलेजवाले आणि महावितरणवाल्यांनी याची कसली कसलीही दखल घेतली नाही. यांना काम चालू आहे याची अ, महावितरणनी दखल घ्यायला पाहिजे होती. अद्यापर्यंत इथं महावितरणचे अ, जामखेडचे कटक झोन साहेब बी आलेले नाही आणि खर्डा सबस्टेशनला अतिरिक्त चार्ज आहे अ, शिंदे म्हणून, ते पण आले घटनास्थळी आलेले नाहीत. त्यांनी कसलीही दखल घेतली नाही. तरी आज त्या अ, व्यक्तीचे लहान लहान मुलं आहेत, ते वाऱ्यावर आलेले, पत्नी आई वडील एकदम अ, वयस्कर आहेत. आज त्यांचा करता माणूस हरवलेला आहे, तरी यांना न्याय भेटावा आणि याच्या का- कॉलेजवर आणि त्या खाजगी ठेकेदारावर अ, रीतसर कारवाई व्हावी आणि यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. मागच्या वेळेस बाळगव्हाणामध्ये बी अशी दुर्दैवी घटना झाली होती, त्या घटनेचा बी अद्याप कसलाही नाही. वारंवार या परिसरामध्ये घटना होत आहे, तर महावितरणचं कुठेतरी कारभार भोंगळ दिसतोय. तरी या महावितरणला बी थोडं अ, आ, शासनाने याची दखल घेऊन यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा.